हे काय कांदे निवडतो पण काय तेच आहे.
अजून कोणी प्रशासन इथं आलेलं नाही, कोणते अधिकारी आलेले नाही किंवा मंडल अधिकारी तलाठी कोणी आलेलं नाही किंवा पंचनामा केलेला नाही का?
पहा ना आता हे कांद्यांचं काय करायचं आम्ही? कोणी घेणार नाही याला आणि राहणार नाही, सोडून जाणार ते आता सगळं. पोटच्या पोरापेक्षा जास्त जीव लावलाय नाही, आता अशी दिवस आले आमच्यावर.
म्हटलात की खरे पंचनामे करावे, असे काही प्रकार घडलेत का आपल्या म्हणण्यानुसार? अगदी ताई भावनिक झालेले आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये खरोखर पाणी थांबत नाही. त्या ऐन उन्हाळ्यामध्ये पाऊस पडायला लागलेला आहे. अवकाळी पावसानं सध्या महाराष्ट्रभर थैमान घातलेलं आहे आणि याचा जो परिणाम आहे तो परिणाम जास्त करून शेतकऱ्यावर झालेला आहे, कारण शेतकऱ्यानं शेतामध्ये घेतलेल्या पिकाचं अक्षरशः नुकसान झालेलं आहे. दैवानं दिलं आणि नशिबानं नेलं अशी परिस्थिती आज शेतकऱ्यांची झालेली आहे. एकेकाळी शेतकरी अगदी एरे एरे पावसा असं म्हणत विनवण्या करत होता, कारण की पावसाविना त्याचं पीक जळून जात होतं. पण आज अशी परिस्थिती झालेली आहे आजच्या अवकाळीमुळे की इतका पाऊस झालेला आहे की शेतकऱ्यांनी जो शेतामध्ये कांदा पीक घेतलेला आहे ते कांदा पीक अक्षरशः पाण्यामध्ये बुडून चाललेलं आहे. ते कांदे जे काढणीला आले कांदे आहेत ते अक्षरशः सडून गेलेले आहेत. आणि आपण थेट आढावा घेतलेला आहे. मांडवे शिवारातील धुळगंड पाटलांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. आपण पाहू शकता हा जो कांदा आहे हा काढणीला आलेला कांदा पीक होतं. अक्षरशः या कांदा पिकाचं सडून नासधूस झालेली आहे. पूर्ण कांदा पीक आहे त्याचं अक्षरशः मोठ्या प्रमाणात नुकसान आलेले आहे. हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो नशिबानं नेलेला आहे. त्या संदर्भात आपण रंगनाथ धुळगंड यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आपला जो कांदा होता, काढणीला आलेला कांदा होता, याचं अक्षरशः नुकसान झालेलं आहे. हातातोंडाशी आलेला घास अक्षरशः गेलेला आहे. काय
परिस्थिती झाली? ऐन उन्हाळ्यामध्ये पाऊस सुरू झाला अवकाळी आणि त्या अवकाळी पावसामध्ये मे महिन्याच्या 5 तारखेपासून जे पावसाने थैमान घालायला सुरुवात झाली तर आत्तापर्यंत जो कांदा होता 1.5 एकर पूर्ण नुकसान झालेली कांद्याची.
आणि आत्तापर्यंत नुकसान होऊन जी नुकसान झाली तरी शासनाने आत्तापर्यंत का इतका मिलीमीटर किती मिलीमीटर झाला असेल शासनाला नोंद झाली असेल, परंतु अद्यापर्यंत शासनाने कोणतीही दखल घेतलेली.
जे स्थानिक प्रशासन आहे त्याने या ठिकाणी पाठपुरावा केलाय का?
हां, अजून कोणीही प्रशासन इथं आलेलं नाही, कोणतेही अधिकारी आलेले नाही किंवा मंडल अधिकारी तलाठी कोणी आलेलं नाही किंवा पंचनामा केलेला नाही. कारण दिवसाआड 5 तारखेपासून तर आज 22 तारखेपर्यंत दिवसाआड पाऊस पडतो. बळच एका दिवशी उघडीप झाली तर काढायला सुरुवात करते, त्यातही बी पावसाने तो भिजून जाणार. अक्षरशः काही अर्निंग खाली पाणी घुसलं आणि काही कांदा काढायचाच राहिलेला आहे.
पूर्णच कांदा पाण्याखाली गेलेला आहे.
हो,
किती एकर क्षेत्रामध्ये आपण कांदा घेतलेला होता
माझा 1.5 एकर क्षेत्रामध्ये कांदा आहे, इथे 20 गुंठे आणि बाजूच्या साईडला जे 1 एकर क्षेत्र आहे तो कांदा अगदी काढायचा तसाच राहिलेला आहे.
आणि किती नेमके खर्च, एकूण खर्च किती आलेला तुमच्याला?
एकूण खर्च कांद्याला, उन्हाळी कांद्याला खर्च पाहिला तर 50 ते 60 हजार रुपये एकरी खर्च येतो.
नक्कीच एवढा खर्च करून अगदी हातातोंडाशी तुमच्या काहीच लागलेलं नाहीये. नेमकी जेवढा काही खर्च आलाय तोही खर्च वसूल होत नाहीये तुमचा. आता
आता तो खर्च म्हणजे कांदा तो पार पूर्ण सडूनच गेलेला आहे. काढायचा राहिला तो उपटला तर पात वर निघून येते, कांदा बुडाकूनही सडला आणि देठाकूनही पूर्ण सडलेला आहे. काढलेला आहे तोही बी कागदावर टाकून वाळवतोय, पण सकाळ संध्याकाळ पावसाचं आगमन होतोय, पुन्हा झाकायचा आणि हे करायचा, तो पूर्ण उभारून गेलेला आहे.
मग उपयोगच होणार नाहीये तर तुम्ही यापुढचं कष्ट नेमकी आता हो विक्रीही होणार नाहीये त्याच्या आणि त्याचा काही उपयोग होणार नाहीये, तरी तुम्ही कष्ट घेताय.
हा, विक्री लायक राहिलेलाच नाही.
एक छोटीशी आशाच म्हणावी लागेल तुमच्या मनामध्ये अजून.
आमच्या आता पूर्ण आशा असते, शेतकऱ्याचं जीवनच शेतीवर अवलंबून असतं, पण अख्ख्या कष्टावर पाणी फिरलेलं आहे आज आमच्या.
नक्कीच खरोखर पावसानं अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्रभर थैमान घातलेलं आहे आणि त्यासोबत बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अगदी तुमचं एवढ्या मोठ्या कांद्याचं नुकसान झालेलं आहे आणि प्रशासनानं देखील दखल घेतली. नेमकी तुमची काय मागणी आहे आता?
आमची मागणी आज माझ्यासारखे बरेचसे शेतकरी आहेत की दाद कोणाकडे मागणार ना, कृषी अधिकारी किंवा तहसील प्रांत यांनी कुठल्याही प्रकारचे आदेश दिले नाही किंवा अधिकाऱ्यांना सांगितलं नाही पंचनामे करा.
बरोबर, तुम्ही तशा सूचना दिल्यात का तुम्ही?
आम्ही सूचना दिलेल्या आहेत, पण आज येऊ उद्या येऊ आणि पाऊस पडून जातो, पाणी होऊन त्याच्यावरच फिरून जातं आणि कोणी बी पंचनाम्याला आले नाही. माझ्यासारखे बहुतेक शेतकरी त्यांच्या आरणीखाली पाणी गेलं, फुलवरचे रोपं आणले ते सडून गेलेत आणि कांदे सडलेत, काहींच्या आरणीखाली, काहींचे काढणीला आलेले कांदे बरेचसे शेतकरी आहेत. मांडव्यामध्येच 9-10 शेतकऱ्यांचे कांदे काढणीला आलेले तसेच राहिलेले आहेत.
एवढ्या मोठ्या 10 ते 15 शेतकरी, आपल्या म्हणण्यानुसार 10 ते 15 शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, अशी एकी करून आपण काही प्रशासनाकडे दाद मागितली का सर्वांनी एकी मिळून वगैरे?
हां, एकी मिळून आता प्रत्येकजण ज्याच्या त्या पद्धतीनं प्रशासनाला म्हणतो पंचनामे कधी होणार आहेत, पण त्यांचे उत्तरं येतात वरून आम्हाला आदेश आलेले नाहीत, ज्यावेळेस आदेश येतील त्यावेळेस पंचनामे करू. आणि जो आरणीतला कांदा आहे शेतकरी काय जेवढा हाती लागन खाली भिजलेला असतो, वर जेवढा हाती लागन तेवढा काढून शिफ्ट करतो आणि ज्यावेळी ते येणार त्यावेळी तिथं काहीच नाही, सडून बकरांनी खाल्लेला असतो, रानं मोकळे करायचे पुढं वैतीचे दिवस.
नक्कीच, म्हणजे पंचनामा केल्यानंतर तेवढी रक्कम तुमच्या हाताशी येणार नाही.
काहीच नाही, रक्कम कुठल्याच प्रकारची रक्कम हातात येणार नाही आता.
नक्कीच, खरोखर खूपच वाईट परिस्थिती आज शेतकऱ्याची झालेली आहे. हा संपूर्ण जो शिवार आहे हा मांडवे शिवार, साकूर पठार भाग, या साकूर पठार भागामध्ये अक्षरशः दयनीय अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे. संपूर्ण जेवढं जेवढं पीक जे काढणीला आलेलं होतं त्यामध्ये कांदा म्हणा, दुसरंही पीक होतं, फ्लावर म्हणा, अगदी सगळ्याच पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि मात्र प्रशासन अजूनही झोपेचं सोंग घेत आहे की झोपलेल्या प्रशासनाला जाग येत नाही, हा देखील प्रश्न अनुत्तरितच आहे. आपल्यासोबत ताई देखील आहे. ताई, काय करताय तुम्ही आता? कांद्याचं तर पूर्ण नुकसान झालंय, तरी एक भोळी आशाच म्हणावी लागेल.
हे काय कांदे निवडतो पण काय तेच आहे.
ताईंच्या भावना अनावर झालेल्या आहेत. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शकताय काढणीला आलेला कांदा जो आहे त्याचं अक्षरशः नुकसान झालेलं आहे, पूर्ण सडून गेलेला आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही राहिलंय, काही तो ना विकण्याजोगा राहिला ना खाण्याजोगा राहिलाय. काय सांगाल, अगदी जीवाचं रान करून शेतकरी शेतामध्ये कष्ट करतो आणि त्या शेतकऱ्याला कवडीमोल भाव तर मिळतोच, मात्र इकडून कष्ट करूनही त्याने जर शेतात पीक घेतलं आणि त्याची अशी अवस्था झाली तर खरोखर शेतकऱ्यावरती मरणाचीच वेळ येते. आपण म्हणतो शेतकरी आत्महत्या करतो, मात्र त्याचं कारण प्रत्येकालाच दिसेलच असं नाही, कारण आपल्या शेतामध्ये एवढं नुकसान झालेलं आहे.
पहा ना आता हे कांद्यांचं काय करायचं आम्ही,
बरोबर आहे.
कोणी घेणार नाही याला आणि राहणार नाही, सोडून जाणार ते आता सगळा.
आपण जीवाचं रान करून अगदी मोलमजुरी मजूर बोलावून आपण एवढं सगळं पीक घेतलंय, ते पीक एवढं उगवलंय, अगदी पोटच्या पोराप्रमाणे ते वाढवलंय.
अख्खं हा पोटच्या पोरापेक्षा जास्त जीव लावलाय आणि आता अशी दिवस आले आमच्यावर.
काय म्हणणं आहे, आपली मागणी काय आता नक्की?
शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई
नुकसान भरपाई मिळावी आम्हाला याच्यावर, दुसरं काय देणार.
नक्कीच नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा
माझी.
हां.
ताईंची आहे. दादांनी ही अपेक्षा व्यक्त केली, नुकसान भरपाई मिळावी. अजूनही इतकं मोठं नुकसान झालेलं आहे आणि अजून शेतामध्ये अक्षरशः प्रशासनानं किंवा जे स्थानिक प्रशासन आहे त्यांनी पाऊलही ठेवलेलं नाही, त्याचा कुठलाही पंचनामा किंवा कुठल्याही पिकाची किंवा जे नुकसान झालेलं आहे त्याची कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे, त्याची पाहणी केलेली नाही आहे. आणि शेतकरी राजा आता अपेक्षा करू लागलाय की झालेल्या नुकसानाची निदान नुकसान भरपाई तरी मिळावी. हातचा गेलेला जो घास आहे तो तर गेलाच आहे, मात्र त्याचं निदान नाही काही तर तो खर्च तरी शासनाकडून मिळावा अशी अपेक्षा आता शेतकरी राजा व्यक्त करू लागलेला आहेत. आपण पाहू शकता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, अगदी काहीच शेतकऱ्याच्या हातामध्ये आलेलं नाहीये.
आणि ज्या वेळेस अगदी उसनवारी करून जेव्हा तो आपल्या शेतामध्ये पीक घेतो आणि त्यातूनही त्याला कवडीमोल भाव मिळतो, अगदी सगळ्या गोष्टींवर, या सगळ्या संकटांवर मात करून तो पीक काढणीला ज्यावेळेस येतं आणि त्यावेळेस अवकाळी पावसाचा ज्यावेळेस त्या पिकाला फटका बसतो, खरोखरच अशी कुणावरच वेळ येऊ नाही एवढी दयनीय किंवा एवढी वाईट जी परिस्थिती आहे येथील या साकूर पठार भागातील शेतकऱ्यांवर ओढवलेली आहे. आणि खरोखर आता प्रशासनानं, ज्या झोपलेल्या प्रशासनानं जागं होऊन या शेतकऱ्यांकडं लक्ष देण्याची गरज आहे आणि त्यांनी लवकरात लवकर पंचनामे करून येथील पिकाची पाहणी करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करू लागलेला आहे.
काय आहे, आता आम्हाला शासनाने ह्या अवकाळी पावसाच्या कालखंडामध्ये शेतकऱ्याचे नुकसान तर होऊनच गेलेले आहे.
बरोबर आहे.
शेतकरी वेळोवेळी रुपया विमा असन, पिकाचे विमे भरले जातात आणि विमे भरूनही बी आमचे त्याचे खरे पंचनामे करा शासनाने.
हम्म. हम्म, हम्म.
आमच्या जिथं जिथं पाऊस झाला आहे खरे पंचनामे प्रशासनाने येऊन त्यांचे जे जे अधिकारी असतील त्यांनी येऊन खरे पंचनामे करा. आम्हाला सरसकट कोणत्याही पिकाची कर्जमाफी किंवा नुकसान भरपाई नको. ज्या खऱ्या पिकांची नुकसान झाली ती आम्हाला मिळावी आणि शासनाने याच्यात लक्ष गांभीर्याने लक्ष देऊन आमच्या ज्या
आपण म्हटलात की खरे पंचनामे करावे, असे काही प्रकार घडलेत का आपल्या म्हणण्यानुसार? म्हणजे जे भ्रष्टाचार घडलाय का इथे?
आता मागच्या वेळेस जी मागच्या भ्रष्टाचार नाही घडला, पण मागच्या वेळेस शासनाने आदेश दिले होते का सरसकट कर्जमाफी द्या.
बरोबर.
रुपया विमा भरलेल्यांना सरसकट कर्ज विमे मिळाले, पण ह्या वेळेची सिच्युएशन अशी आहे का अवकाळी पाऊस झालेला आहे, याची खरंच ज्यांची नुकसान झाली ज्यांची पाहणी करून स्पॉट पंचनामे करून पाहणी करून आणि मगच पंचनामे करून त्यांची नुकसान भरपाई त्यांना मिळावी.
ज्यांचे नुकसान झाले, हो.
अन्यथा रुपया पद्धतीने आम्ही विमे भरलेले आहेत, त्या विमेपोटी आम्हाला विमा मंजूर होऊन आम्हाला ती रक्कम मिळावी किंवा शासनाने आमची नुकसान भरपाई शासनामार्फत करावी.
शासनाने पीक विमा भरलेल्यांना मदत करावी किंवा एक्झिट स्पॉटवरती जाऊन पाहणी करून प्रत्येकाला जी आहे ती रक्कम शासनाने त्यांच्या पदरात टाकली पाहिजे, अशी जी मागणी आहे ती शेतकरी राजा उपस्थित करू लागलेला आहे. आपण पाहू शकता अगदी ताई भावनिक झालेले आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये खरोखर पाणी थांबत नाहीये, कारण त्या पिकाला त्यांनी अगदी पोटच्या प्रमाणे वाढवलेलं असतं आणि मात्र त्या पिकाचे जेव्हा अशी नुकसान होतं किंवा ते पीक पाहण्याजोगच नाही राहत, त्यावेळेस खरोखर त्या शेतकऱ्याचं दुःख काय असेल याची खरोखर सरकारने शेतकऱ्याची व्यथा जाणली पाहिजे आणि त्याला जी नुकसान भरपाई आहे ती मिळावी अशी अपेक्षा आता शेतकरी व्यक्त करू लागलेला आहे. मात्र आता स्थानिक प्रशासन किंवा सरकार यावर काय तोडगा काढतंय किंवा खरोखर पंचनामा करेल का, या ठिकाणी येऊन पाहणी करेल का आणि पाहणी करूनही आहे त्या शेतकऱ्याला जेवढी जेवढी नुकसान भरपाई किंवा ती रक्कम जी आहे ते रक्कम मिळेल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, मांडवे.